नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज पण असेच काहीतरी दहा पंधरा नावं पानावरती लिहून घेतलेले आहे ठरवल्याप्रमाणे. म्हणजे मी अधूनमधून दोन तीन दिवसातून ज्या ज्या ताईंच्या छान छान कमेंट्स येतील त्यांची नावं मी तुम्हाला इथे वाचून दाखवणार आहे. तर तेजस्विनी तेजस्विनी गडाख, संगीता पाटील, धनश्री सोनवणे, सुनीता जंगम, अश्विनी कुलकर्णी, सुनीता कदम, कल्पना पलांगे, मंजुषा बदरखे, रोहिणी पाटील, पद्मा विजय बाभुळकर, अश्विनी कुलकर्णी, अरुणा कांबळे, भारती भामरे, रोहिणी पाटील अशा पद्धतीने मी काही नाव वाचून दाखवलेले आहे. तर सर्व ताईंचे मी खूप मनापासून आभार मानते. तुम्ही खूप छान छान कमेंट्स करता आणि अजून पण खूप साऱ्या ताईंच्या खूप छान छान कमेंट्स आलेल्या असतात, तर त्या सर्व ताईंना मी रिप्लाय दिलेले आहेत. तर कुणाचं नाव घेण्यात जर आलं नसेल तर प्लीज कुणीही नाराज होऊ नका, कारण की मी अदलून बदलून नावं घेत असते आणि अधूनमधून दोन चार दिवसा मिळून मी हे नावं म्हणजे स्क्रीनशॉट काढते. मला जे वाटतंय का दोन चार दिवसामध्ये ते कॉमन नावं आलेले आहेत आणि या अगोदर घेतलेले असते ज्या ताईंचे त्यांचे परत परत घेत नाही मी, म्हणजे प्रत्येक ताईंचे नावं यावत व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी नवीन नवीन ताईंचे नावं घेण्याचा एक प्रयत्न करत असते. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ पण खूप रिक्वेस्टेड आहे. तर आज एका ताईंची अशी कमेंट्स आली होती, मी जेव्हा चौरंगाचा कवर दाखवलं होतं त्या व्हिडिओ खाली एका ताईंची कमेंट आलेली होती, त्यांचं नाव आहे वंदना दे देवकर. तर खूप छान ताई, टेबल फॅनचे कवर कटिंग स्टिचिंग शेअर करा प्लीज. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेबल फॅनचं कवर कसं शिवायचं तेच बघणार आहोत. या अगोदर पण मला खूप साऱ्या ताईंच्या अशा कमेंट्स आल्या होत्या की टेबल फॅनचं कवर दाखवा म्हणून, पण मी त्यावेळेस शिवलं नव्हतं. तर चला आता आज ज्या कोणत्या ताईंना हवा आहे टेबल फॅन कवरचा व्हिडिओ, तर तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक पण करत चला. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण की तुम्ही जेव्हा एक लाईक करता तेव्हा मला असे जितके लाईक येतात तितकं मला वाटतं की तुम मला माझं जे काम करते मी ते तुम्हाला आवडतंय आणि त्याचा पण तुम्हाला फायदा होतोय. त्यामुळं कमेंट पण करत चला, लाईक पण करत चला व्हिडिओला. आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर शिवणकामाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, टेबल फॅनचं कवर शिवण्यासाठी अगोदर आपण हे जे काही राऊंडचं माप आहे ते मोजून घेत आहे. तर माझं इथे भरत आहे वीस इंच, तर त्यामध्ये आपण दोन तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला हे आडवं पण माप मोजून दाखवते. तर हे भरत आहे माझं वीस इंच, ठीक आहे. म्हणजे वीस इंचाचं आपल्याला सर्कल कट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे मागच्या साईडचं आपल्याला जिथपर्यंत गोल आहे तिथपर्यंतचं अंतर माझं आठ भरत आहे, त्यामध्ये पण आपण दोन तीन इंच एक्स्ट्रा घेणार आहे, ठीक आहे. तर मी इथे हा स्टोन घेतलेला आहे. हा कॉटन नव्हता त्यामुळे मी इथे स्टोन घेतलेला आहे आणि त्याचा वापर बघा आपण इथे फॅन कवर बनवण्यासाठी करत आहोत. तर मी इथे आपल्याला वीस इंच लांबी रुंदी घ्यायची होती, तर मी इथे चोवीस इंच घेतलेली आहे. तुम्ही म्हणजे बावीस तेवीस पण घेऊ शकता, दोन तीन इंच एक्स्ट्रा घ्यायची शिलाई मार्जिनसाठी, दुसरं काही नाही. तर बघा इथे मी चोवीस इंच घेतलेला आहे आणि चौकोनी कपडा आहे, आपल्याला अगोदर हा पूर्ण कट करून घ्यायचा आहे चौकोनी मापाचा. तर मी इथे अगोदर मार्किंग करून घेतलेली आहे, आता ते तुम्हाला दिसत नाही पण मला दिसते. तर मी बरोबर इथे चोवीस बाय चोवीस इंचाचा चौकोनी कपडा अगोदर कट करून घेतलेला आहे आणि त्याचाच आपल्याला सर्कल कट करून घ्यायचा आहे फॅनच्या आकाराचा. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने चौकोनी कपडा कट करून घेतला. आता त्याला आपल्याला अशा पद्धतीने एक फोल्ड करायची आहे आणि अजून एक फोल्ड करायची आहे, म्हणजे फोर फोल्डमध्ये आपला हा कपडा फोल्ड आहे आणि बंद बाजू माझ्या बाजूने आहे. आणि बघा इथे आपल्याला आता मी इथे चोवीस पंचवीस इंच घेतलेला आहे, तर मी इथे बरोबर साडेबारा इंचावरती मार्क करून घेत आहे. तुम्ही जितकं घेतलं असेल त्याचं निम्म अंतर इथं घ्यायचं आहे. जर तुम्ही बावीस घेतला असेल तर तुम्हाला इथे अकरा अकरा इंचाचा म्हणजे राऊंड शेप कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे हाफ हाफ अंतर घ्यायचं, म्हणजे आपलं इथं राऊंड शेप कट होणार आहे. ठीक आहे, तर मी इथे साडेबारा इंचावरती मार्क करून हा पूर्ण सर्कल कट करून घेतलेला आहे. आणि बघा ते ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने पूर्ण आपला हा गोल सर्कल कट झालेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता याचं माप कडाचं पूर्ण मोजून घ्यायचं आहे. एका ठिकाणी मी मार्क केलं आहे आणि हे पूर्ण सर्कलचं जे काही माप भरत असेल तेवढी आपल्याला अजून एक आडवी पट्टी कट करून घ्यायची. आणि मागच्या बाजूचं जे अंतर आलेलं होतं आठ इंच, त्याच्यामध्ये दोन तीन इंच एक्स्ट्रा घेऊन याची जी काही लांबी भरत आहे तेवढं आपल्याला ते मापाची एक पट्टी कट करायची. तर हा पूर्ण टेप भरलेला आहे आणि वरती वीस इंच म्हणजे पूर्ण टेप साठ इंचाचा असतो आणि वीस म्हणजे ऐंशी इंच आहे. तर आपण हा स्कार्फ पण ऐंशी इंच आणि रुंदी आठ आहे, तर मी अकरा इंच घेणार आहे. तर मी पुन्हा एकदा चेक पण करत आहे, तर आठ इंच भरलेली आहे गोल पॉईंटपर्यंत. तर मी इथे तीन इंच एक्स्ट्रा घेऊन अकरा इंचावरती रुंदीची मार्किंग करून घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने पूर्ण लांबीनुसार आपण ही अकरा इंचाची मार्किंग करून घेत आहोत. तर हे तुम्ही माप तुमच्या अंदाजाने म्हणजे तुमच्या फॅनचं जे काही माप असेल त्याच्यामध्ये दोन तीन इंच एक्स्ट्रा घ्या शिलाई मार्जिनसाठी आणि अशा पद्धतीने माप घेऊन टाका. तर बघा आता मी अशा जिथं मार्किंग केलेली आहे आपण तिथे कट न करता डायरेक्ट अशी फोल्ड करू, म्हणजे आपल्या एका वेळेस दोन पट्टी कट होईल, कारण की आपली एवढीच पुरणार नाही, त्याच्यामुळे अजून एक जोड द्यावा लागणार आहे आपल्याला, लांबी खूप आहे आपली त्यामुळे. तर बघा मी इथे जिथे आपण अकरा इंचावरती मार्किंग केली होती त्यावरतीच आपण कट करून घेत आहोत, म्हणजे एकाच वेळेस आपले दोन पार्ट कट होणार आहे. आणि इकडे पण आपला जो काही त्याच्या खाली एक पट्टी आलेली आहे ती पण आपण ह्याच मापाची कट करून घेत आहोत. आणि ह्या दोनही पट्ट्या आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायच्या आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला टेबल फॅनचं कव्हर कटिंग स्टिचिंग कसं करायचं ते दाखवत आहे. ठीक आहे, तर बघा याची लांबी मी घेतलेली आहे, तर ही पन्नास इंच आहे या म्हणजे एका पट्टीची लांबी, तर ही वाढ होईल, तर नंतर आपण ती कट करू, पण सध्या आपण हे ज्या दोन स्ट्रीप आहेत ते एकमेकांना स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो तुम्ही हे कवर बनवण्यासाठी कुठल्याही जुन्या कपड्यांचा वापर करू शकता, म्हणजे जुने गाऊन, परकर किंवा साडी, कुठलाही जे तुमच्याकडे जाड कपडा असेल किंवा मग पडद्याचा कपडा असला तर तो पण वापरला तरी पण चालतंय. तर बघा अशा पद्धतीने दोनही स्ट्रीप आपण एकमेकांना जोडून दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर हा जो कट केलेला सर्कल आहे तिथे आपल्याला एकाच ठिकाणी कुठेतरी मार्क करून घ्यायचं आणि ही जी काही पट्टी आहे ती आपण म्हणजे अगोदर तर माप आपल्याला माहिती आहे ऐंशी इंच घ्यायची आहे, तरी पण मी अशा पद्धतीने जोडून बघत आहे, म्हणजे जेवढं एक्स्ट्राची पट्टी असेल ती आपण कट करून घेऊया. आपल्याला ही अशीच जोडायची, पण आपण ही जी एक्स्ट्राची पट्टी आहे ती कट करण्यासाठी हे अशा पद्धतीने जोडून बघत आहोत. तर बघा जिथे मार्किंग केली तिथपर्यंत जिथे आलेलं आहे तेवढा भाग आपल्याला एक्स्ट्राची जी स्ट्रीप आहे आपली ही ती कट करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने कट केल्याच्या नंतर आपल्याला कोणत्याही एका साईडने आपल्याला नाडी वावण्यासाठी इथे एक डबल फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने एक फोल्ड केली आणि आता अजून एक फोल्ड करून आपल्याला इथे नाडी वावण्यासाठी पूर्ण ह्याच्यावरती जी लांबी आहे आपली त्यावरती पूर्ण ह्याच्यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. आणि यासाठीच आपल्याला हे दोन तीन इंच एक्स्ट्रा माप घ्यायचं असतं, म्हणजे की आपल्याला इकडे नाडी वावण्यासाठी माझा आठ इंच आलं होतं तर मी त्यामध्ये तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला नाडीसाठी फोल्ड करण्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे नाडी ओवण्यासाठी इथे डबल फोल्ड करून पूर्ण ही जी काही आपण लांबी घेतली होती त्याला अशी पट्टी स्टिच करून घेतलेली आहे पूर्ण पार्टवरती. ठीक आहे, आता यानंतर आपण हा जो काही सर्कल कट केलेला आहे त्याचं उलटं सुईचं तुम्ही अगोदर चेक करून घ्यायचं आणि त्याच्याच राईट साईडने आपल्याला हा जो काही पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने कोणत्याही एका साईडने तुम्ही स्टिच करायला सुरू करायचे आहे. ठीक आहे, तर चला आता आपण या सर्कलला कडेकडेने स्टिच करून घेऊया हा पूर्ण लांबीने. जिकडनं आपण नाडी ओवायला केली त्याच्या ऑपोजिट साईडने आपल्याला ही स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा फक्त दोनच कापडांपासून आपण हे टेबल फॅनचं कवर बनवत आहोत. थोडीशी जागा मी सोडून दिलेली आहे आणि म्हणजे दुसऱ्या पार्टची आपल्याला स्टिच करायची आहे तिथे, त्यामुळे आणि कडेकडेने ह्या सर्कलवरती पूर्ण याच्यावरती आपण हा जो काही कपडा आहे लांबीचा तो स्टिच करून घेत आहोत. तर मी खालची टीप व्यवस्थित येते की नाही ते पण वेळोवेळी चेक करत आहे, कारण की कधी कधी काय होतं वरतून जरी टीप चांगली येत असली तर बॉटमची टीप चांगली येत नाही, तर मी ते पण मध्ये मध्ये चेक करत होते. आणि पूर्ण या सर्कलला आपण ही जी काही लांबीनुसार ही पट्टी कट केलेली आहे ती जोडून घेत आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने छोट्या मोठ्या बारीक सारीक सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करत असते, म्हणजे स्टिचिंग पण दाखवते, कटिंग पण दाखवते, एक पण स्टेप अशी नाही की जे मी तुम्हाला दाखवत नाही. म्हणजे ज्या तुम्ही नवीन शिकत असताल किंवा शिवणार असताल, पहिल्यांदा शिवणार असताल तरी पण तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीचं कवर शिवू शकता इझिली, काहीच अवघड नाही. आता हे जे दोन पार्ट आलेले आहे बघा, म्हणजे लास्टवाला भाग, तर आपल्याला जिकडनं नाडी वावायची तिकडनं थोडासा भाग ओपन ठेवायचा आहे, म्हणजे फोल्ड केलेला, आणि अशा पद्धतीने हा भाग स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हा जो लास्टचा पार्ट आहे तो पण मी अशा पद्धतीने जोडलेला आहे आणि नाडी वावण्यासाठी बघा मी इथे थोडासा भाग ओपनच ठेवलेला आहे. आता या पूर्ण भागाची आपली स्टिचिंग करून झालेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला याला नाडी कशी बनवायची ह्याच कापडाची ते बघूया. तर मी हेच का कापड उरलेलं होतं तर त्याचीच इथे आपल्याला थोड्याशा दोन दोन इंचाच्या स्ट्रीप कट करून घ्यायची आहे आणि याची आपल्याला नाडी तयार करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला इथे एका कापडाची अशा पद्धतीने करून दा म्हणजे दाखवते आणि अशाच मी नाडी तयार करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही पूर्ण नाडी तयार करून घेतलेली आहे, हा जे काही कापड होतं त्याची. ठीक आहे, आता त्यानंतर मी इथे एक सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे नाडी ओवून घेण्यासाठी आणि जिकडनं आपण हा ओपन भाग ठेवलेला आहे तर बघा या साईडने आपण इथून नाडी ओवण्यासाठी एवढा भाग ओपन ठेवला होता, तर यामधून आपण ही नाडी ओवून घेत आहोत.
तर ज्या कोणत्या ताई आपल्यासोबत नवीन जोडले गेलेले आहे, म्हणजे आपल्या नवीन सबस्क्रायबर झालेले असेल आहेत, तर त्या ताईंसाठी सांगते, मी या अगोदर पण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, जसे की fridge cover, mixer cover, sari cover, blouse cover, mobile cover, sling bag, travel bag, प्रवासी बॅग, म्हणजे खूप खूप सारे व्हिडिओ आहेत. जर तुम्ही नसेल बघितले ते पण चेकआउट करा. मी तुम्हाला हवं तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि कमेंटमध्ये पण पिन करते. या व्हिडिओच्या खाली जे टायटल आहे टेबल फॅनचं कवर, त्यावर तुम्ही क्लिक करून डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल तुम्हाला, मग तिथे तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओची लिंक मिळून जाईल. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी ही पूर्ण नाडी ओवून घेतलेली आहे आणि बघा दुसऱ्या साईडने अशा पद्धतीने आपण ही बाहेर काढून घेतलेली आहे आणि पूर्ण नाडी आपण याच्यामध्ये अशा पद्धतीने सेट करून घेऊया. म्हणजे जिथे गोळा गोळा वाटत आहे तिथे आपण ही पूर्ण नाडी व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. सेफ्टी पिन मी काढून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे कवर तयार झालेलं आहे. तर चला आता आपण हे फॅनला कसं घालायचं ते बघूया. तर बघा ही आतली साईड आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी नाडीची बाजू खालून गेली होती तर ती मी वरच्या साईडने घेत आहे आणि अशा पद्धतीने ही नाडी आपल्याला पूर्ण मागे सरकून घ्यायची आहे. तर बघा मी तुम्हाला बॅक साईडने दाखवते. हे जरी तुम्हाला आत्ता मोठं वाटत असलं तरी पण ही नाडी बांधल्याच्या नंतर एकदम भारी सेट होणार आहे ते. आणि मी शक्यतो हे जास्त फिट्ट नाही शिवलेलं, सैलच आहे, कारण की मी खूप सारं माप वाढव घेतलं होतं, त्यामुळं म्हणजे आपल्याला हे काढ घाल करायला बरं पडतं. आणि जेव्हा काम नसेल, आता उन्हाळा आहे तर याची गरज आहे फॅनची, पण थंडीमध्ये आपल्याला गरज नसती तर तेव्हा तुम्ही असं फॅनला कवर घालून ठेवू शकता, धुळीपासून संरक्षण करू शकता. तर बघा खूप सुंदर असं बॅक साईडने दिसत आहे ते, तुम्हाला बॅक साईड पण दाखवत आहे. आणि बघा किती छान दिसत आहे आणि फ्रंट साईडने पण अशा पद्धतीने दिसत आहे. जास्त सैल पण नाही आणि जास्त फिट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपलं हे कवर बनवून रेडी झालेलं आहे. तर एकदम तुम्हाला जवळून दाखवत आहे याचा फायनल लुक कसा दिसत आहे तो. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला टेबल फॅनचं कवर कशा पद्धतीने शिवायचं त्याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ टेबल फॅन कवरचा ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.